स्वराज्य संकल्पिका राजमाता राष्ट्रमाता माता मासा जिजाऊ, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवराय, स्वराज्य रक्षक शंभूराय, जगद्गुरु संत तुकोबाराय, ज्ञानेश्वर माऊली, सर्व संतांच्या महापुरुषांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या पुण्यभूमीमध्ये ज्यांनी ज्यांनी आपल्या वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून सर्व जाती धर्माचा सलोखा ठेवण्याचा प्रयत्न केला आणि ज्यांनी ज्यांनी सर्व महापुरुषांना संतांना त्रास देण्याचंच काम केलं आतापर्यंत, अशा मानसिकतेच्या विरोधामध्ये ज्या संतांनी महापुरुषांनी आतापर्यंत आपलं आयुष्य वेचलं, आपलं आयुष्य घालवलं, तशाच मानसिकतेच्या विरोधामध्ये आपल्याला आज सुद्धा लढावं लागतंय. ही अत्यंत खेदाची बाब आहे. मित्रांनो, मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. मला या महापालिका प्रशासनाला मला थोडक्यात सांगायचं आहे, हे जे इथं आंदोलन चालू आहे आमच्या मंदिरासाठी, आमच्या मस्जिदीसाठी आणि आमच्या सर्व धार्मिक स्थळासाठी, चर्चसाठी जे आमचं आंदोलन चालू आहे, हे महापालिका प्रशासन म्हणत असेल की हे सर्व अनधिकृत आहे किंवा बेकायदेशीर आहे आणि हे जे आमचं आंदोलन चालू आम्ही शांततेच्या आणि संविधानाच्या मार्गातून जर आम्ही तुम्हाला इथं जर बसलेले आम्ही थोडेफार दिसत असू, याला हलक्यामध्ये घ्यायचं कारण नाही. कारण ज्या अजीजभाईंना आमचे मित्र, आमचे बंधू, आमचे अजीजभाई आहेत, यांच्या नावातच अजीज आहे. अजीज या शब्दाचा अर्थ तुम्हाला माहित आहे का? अजीज ये शब्द है, इसका मतलब मालूम है क्या? मालूम है आपको? जो सबसे प्यारा है, जो सबसे प्यारा है, जो सबसे शक्तिशाली है, वो अजीज है.
और ये इधर जो एक एक जो हमारा भैया है, ये एक एक अजीज है, ये हमारे लिए सबसे प्यारे हैं. और ये एक एक नहीं, ये उतना ही शक्तिशाली है. जैसे हम मराठा में बोलते हैं, एक मराठा लाख मराठा, वैसे हमारे अजीज भाई है, एक भी रहेगा पर वो लाखों के बराबर रहेगा. ये मैं बोलते हुए आपके सामने एक उदाहरण रखते समय आपका रखते हुए मैं बोल रहा हूं, ये अजीज भाई जो बने हैं, इनकी जो ताकत है ये हमारे आयुक्त साहब को अभी इसमें समझो मालूम नहीं है. पहले अजीज भाई ने जो जो भी आंदोलन किया है उसमें काफी सफलता मिली है. उनके दीन दलितों के लिए जो आंदोलन किए, जो ट्रांसपोर्ट वालों के लिए, रिक्शा वालों के लिए, जो गरीबों के हक के लिए जो आंदोलन किया है वो अभी भी जारी है. म्हणून मला या प्रशासनाला सांगायचंय, जर हे प्रशासन कुणाच्या तालावर जर नाचत असेल, कुणाच्या एक दोघाच्या जर म्हणण्यावरती चालत असेल तर आम्ही हे कदापि चालू देणार नाही. तुम्ही तुमच्या पद्धतीनं आतापर्यंत तुमच्या मनमानी पद्धतीनं कारभार केलाय. आम्ही तुमचं शांततेनं ऐकत असो. आम्ही तुम्ही ज्या ज्या काही नंगा नाच चालू आम्ही शांततेनं बघत राहिलो, परंतु आता यापुढे बघत नाही. तुम्हाला जशाच तसं उत्तर दिलं जाईल हे सांगण्यासाठी आता हे आंदोलन चालू झालेलं आहे. ज्यावेळेस 2014ची इलेक्शन झाली, या पिंपरी चिंचवडमध्ये या महापालिकेच्या हद्दीमध्ये जेवढी जेवढी अनधिकृत बांधकाम होती, अनियमित बांधकाम होती, ज्यांना शास्तीकर लागला होता, या अनधिकृत बांधकामाच्या आणि अनियमित बांधकामासाठी आणि या शास्तीकराच्या मागणीचे ह्या रद्द करण्यासाठी आम्ही सगळ्यांनी एकत्रित लढा दिला. ज्यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस इथं आले होते, 2014च्या निवडणुकीपूर्वी या महापालिकेची निवडणूक लागण्याच्या अगोदर या मुख्यमंत्र्यांनी पिंपरी चिंचवडकरांना आश्वासित केलं होतं, या पिंपरी चिंचवड महापालिकेच्या चाव्या आमच्या हातामध्ये द्या, या पिंपरी चिंचवडमध्ये जेवढे काही अनधिकृत बांधकाम असतील, अनियमित बांधकाम असेल, शास्तीकराचा प्रश्न असेल, हा प्रश्न आम्ही 100 दिवसामध्ये सोडवू, असं याच मुख्यमंत्र्यांनी आम्हाला शब्द दिला होता. त्या मुख्यमंत्र्याला आम्हाला विचारायचं आहे, आज 11 वर्षे होऊन गेले तरी तुमचा हा आमचा हा अनधिकृत बांधकामाचा प्रश्न असेल, आमच्या अनियमित घराचा प्रश्न असेल, आमच्या अनियमित आमच्या धर्मस्थळाचा प्रश्न असेल, तुम्ही एकीकडं आमचं सरकार हिंदुत्ववादी सरकार आहे, आमचं सरकार हिंदूंचं रक्षण करणारं सरकार आहे म्हणताय, जर तुम्हाला हिंदूंचे मंदिरं जर वाचू शकत नसाल, तुम्ही आमच्या मुस्लिम बांधवांचे जर मस्जिद वाचू शकत नसाल, तर तुम्ही हे दिलेली ही भूल थापा. तुम्ही हा जो लोकांचा मग केलेला हा जो भावनिक खेळ आहे किंवा तुम्ही ज्या दिलेल्या घोषणा आहेत ह्या खोट्या होत्या हे तुम्हाला आता मान्य करावं लागणार आहे. मग ही तुमची जुमलेबाजी होती का? मग तुम्ही आमच्या हिंदू धर्म बांधवांना, आमच्या मुस्लिम बांधवांना तुम्ही फसवताय हे याच्यातून स्पष्ट होत आहे. जर 100 दिवसामध्ये तुम्ही पिंपरी चिंचवडच्या अनधिकृत बांधकामाचा, अनियमित बांधकामाचा प्रश्न सोडवणार होता, 11 वर्ष होऊन सुद्धा जर तुम्ही हा प्रश्न सोडू शकत नसाल तर तुम्ही सपशेल अपयशी झाला हे आम्हाला तुम्हाला सांगावं लागतंय. आणि हे प्रशासक तुम्ही जर बसून या होणाऱ्या निवडणुका तुम्ही पुढे लांबवून जर तुम्ही प्रशासकाच्या माध्यमातून जर हे सर्व चालवत असाल, आमच्या स्वच्छपणानं वाहणाऱ्या नद्या जर तुम्ही थांबवत असाल, त्या नद्यावरची वृक्षतोड तुम्ही प्रचंड प्रमाणात करणार असाल आणि हा जो काळ्या पैशातून चालणारी तुमची माया जर वाढवत असाल तर हे भ्रष्टाचारानं तयार होणारे इमले आम्हाला पाडावे लागतील. प्रत्येक वेळेस तुम्हाला निवडणुकीच्या पुढे ह्या गोष्टी आठवतात. काही जणांनी या आमच्या कुदळवाडीचा आमच्या उद्योजक आहेत, जिथं फक्त आमचे पत्राचे अनियमित आहेत म्हणून कारवाई केली, जिथं त्यांनी सांगितलं इथून वरतून आमचं केमिकलचं पाणी येत आहे इथून, त्याच्यामुळे आमची इंद्रायणी नदी घाण होते. या गोष्टीचा एवढा प्रचंड मोठा बाऊ केला. आम्ही त्या गोष्टीचे समर्थन करत होतो. ज्या वेळेस आमची इंद्रायणी घाण करण्याचा प्रयत्न किंवा ज्या ज्या इंडस्ट्री किंवा ज्या ज्या कंपनीचे मालक करतायत अशा सर्व हरामखोरावरती कारवाई करा अशी आम्ही मागणी केली होती.
मग तुम्ही मोजक्यात काही लोकांवरती कारवाया करून ती घाण होणारी इंद्रायणी, ज्या इंद्रायणीला आज गटाराचं स्वरूप आलंय, ती आज इंद्रायणी स्वच्छ झाली आहे का? आज ही त्या इंद्रायणीमध्ये घाण पाणी सोडल्या. आज कुदळवाडीच्या नावानं तुम्ही आज टाहो फोडत होता, ज्या कुदळवाडीला तुम्ही बदनाम केलं, आज ती पूर्ण कुदळवाडी चिखली उद्ध्वस्त झाली असताना सुद्धा आज इंद्रायणीमध्ये जे घाण पाणी जातं ते कुठलं जातंय? मला त्या ज्यांनी आरोप केला होता त्या अवलादीला मला विचारायचं आहे. ज्या नाल्यामध्ये कुठलीही प्रक्रिया न करता पाणी सोडलं जात आहे, आज इंद्रायणी, मुळा, मुठा आणि या बाकीच्या नद्यासाठी, पवना नदीसाठी जे आंदोलन चालू आहे, त्या नाल्यामध्ये, त्या नद्यामध्ये अत्यंत घाण असं पाणी सोडलं जातं. ती स्वच्छ पाणी करण्याची जबाबदारी ही पालिकेची असताना ते पाणी स्वच्छ केलं जात नाही. परंतु यांना धर्माचा आणि जातीचा जर फक्त भांडवल करण्यासाठी जर कुदळवाडीच्या फक्त कुदळवाडीमध्ये जर आमच्या मंदिरावर आणि आमच्या मस्जिदीवर जर कारवाई करणार असाल आणि हे जर तुमच्या या चुकीच्या माध्यमातून जर ह्या पद्धतीने तुमच्या कारवाई होणार असतील तर याच्या पुढे
पूरा वीडियो निकालो, अजीज भाई बोल रहे पूरा वीडियो। वीडियो नहीं लाइव, पूरा दिखाओ पूरा।
आम्ही आमच्या पद्धतीने संविधानिक मार्गाने तुमचा बंदोबस्त केल्याशिवाय राहणार नाही. ज्यांना फक्त धर्माचं राजकारण करायचं, इथल्या काही अवलादी आहे पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा फक्त धर्माचं राजकारण करून आमच्या या सर्व जाती धर्मांचा ज्यावेळेस लोक आम्ही एका सलोख्याने राहतोय, आम्ही सगळे बांधव एकमेकात एक चांगल्या पद्धतीने राहत असताना काही लोकांना फक्त मला मंत्रीपद मिळतंय का, मला कुठे चांगलं महामंडळ मिळतंय का, अशा अपेक्षेतून यांची चाटुगिरी जी चालू आहे, या चाटुगिरीसाठी फक्त चिखलीवरती जे हा जो नंगा नाच चालू, हा जो गाढवाचा नांगर फिरवण्याचं जे काम या हरामखोर अवलादींनी केलं आहे, त्या हरामखोरांना मला परत सांगायचं आहे, अरे तुम्ही स्वच्छ इंद्रायणीच्या नदीच्या मध्ये कामामध्ये जर तुम्ही भ्रष्टाचार करत असाल, त्याच्यामध्ये जर तुम्ही पैसे खाणार असाल तर तुमच्यासारखे नालायक तुम्हीच आहात. आणि जर अशा पद्धतीने आम्ही त्या इंद्रायणीला आमची ज्या पद्धतीने गंगा वाहते त्या गंगेसारखी मी माता मानतो, ती माता तुम्ही स्वच्छ करू शकत नाही, ती इंद्रायणी स्वच्छ करू शकत नाही. आणि तुम्ही आमच्या धर्मस्थळावरती आलाय, कुठे ते हिंदूचे रक्षक जे स्वतःला जे मसीहा म्हणून समजतात, या बऱ्याच रील बनवून पाठवल्या मध्ये. आज इथं ज्यावेळेस आता आमच्या मंदिरावरती ज्यावेळेस आज कारवाईच्या नोटीस आल्या, कुठे आहेत ते? कुठे शेपूट घालून बसले आहेत? इथले जे लोकप्रतिनिधी आहेत त्या लोकप्रतिनिधीला दिसत नाही. ज्या वेळेस निवडणूक जवळ येते, जेव्हा निवडणूक तोंडावर येते त्यावेळेस तुम्हाला रेड झोनचा प्रश्न दिसतो. रेड झोनची हद्द कमी करायची की वाढवायची, लोकांना त्यावेळेस तुम्ही भूलथापा देता.
पकड़ ले हटवा फिर बहुत टाइम चल रही फोन आओ था।
इथे एमआयडीसीचा प्रश्न आहे, एमआयडीसीच्या जागेत अतिक्रमणाचा प्रश्न आहे.
पश्चिम ले मेरा तो वहीं सब जाम हो गया हाथ पैर।
इथली लोक, इथली जनता न्याय मागते आहे. ज्या सर्वसामान्य कुटुंबातल्या लोकांनी छोट्या मोठ्या अर्धा एक गुंठा घेऊन घरं बांधली आहेत, त्यांचे व्यवहार झाले आहेत, आज त्या सर्वावरती ज्या रेड झोन मध्ये असतील, जे प्राधिकरणामध्ये असतील, जे एमआयडीसी मध्ये असतील, ज्या बफर झोन मध्ये असतील, या वेगवेगळ्या झोन मध्ये जे छोट्या मोठ्या आपल्यासारख्या सर्वसामान्य लोकांनी जी घरं बांधली आहेत, त्यावेळेस मात्र ह्याच अवलादीतल्या जे हे जे राजकारणी आहेत, निवडणुकीच्या तोंडावरती ह्याच लोकांना सांगतात की तुमच्या आम्ही घरं नियमित करू, तुम्हाला न्याय मिळाला पाहिजे. परंतु ज्यावेळेस निवडणूक संपून जाते त्यावेळेस मात्र या नीच अवलादींना, या हरामखोर लोकांना, या लोकांचे प्रश्न दिसत नाहीत. या रोड रेल झोनच्या बाबतीमध्ये तुम्हाला माहित आहे, सगळ्यांना माहित आहे, बरोबर का? काही लोक, काही हरामखोर लोक म्हटले होते, मी त्यांना हरामखोर म्हणणार आणि म्हणतच राहणार, कारण तुम्हाला
ए बैठ जाओ, बैठ जाओ, नीचे बैठ जाओ, ए नीचे बैठ जाओ।
त्या लोकांनी आपल्या सोबत इलेक्शनच्या अगोदर आमचा रेड झोनचा प्रश्न सोडवतो म्हणले का नाही? रेड झोन मध्ये असणाऱ्या घराचा घर नियमित करू, आमचं सरकार आल्यानंतर त्यांच्याशी पाठपुरावा करू, संरक्षण मंत्रालयाशी पाठपुरावा करू आणि हे घर नियमित करू, असे शब्द आपल्याला दिले का नाही? मग आता राज्यात आणि केंद्रात सुद्धा या अवलादींची सत्ता असताना आता यांनी कुठं शेपूट घातले मला हे त्यांना विचारायचं. खरं जर तुम्हाला वाटत असेल आणि तुम्ही जर खरं जर स्वतःला म्हणजे जनाची नाही मनाची जर लाज वाटत असेल तर या लोकांनी आता स्वतःचा विचार केला, स्वतःला विचारलं पाहिजे. मी ज्यावेळेस निवडणुकीच्या अगोदर या प्रश्नासाठी मी बोललो होतो, जर आता जर ते प्रश्न सोडू शकत नसतील केंद्रात आणि राज्यात जर यांचं सरकार असताना जर केंद्र या रेड झोनचा प्रश्न सुटत नसेल इथल्या नद्याचा प्रश्न सुटत नसेल, जर तुमच्याकडनं ह्या गोष्टी सुटू शकत नसतील, तुमच्याकडनं हे प्रश्न सोडू शकत नसाल, तर तुम्ही स्वतःला लाजत स्वतःची म्हणजे स्वतःच्या काय म्हणतात, जनाची नाही तर मनाची, इतरांना न लाजता स्वतःला लाजून तरी तुम्ही तुमचा राजीनामा दिला पाहिजे. पण हे राजीनामा देणार नाही, कारण एवढे नालायक लोक आहेत हे. यांना फक्त जाती जातीचं धर्माधर्माचं राजकारण करायला येतं, तेवढंच करून त्या लोकांना समजा सत्तेच्या पुढे घालत बागायचे. परंतु हे आता इथून पुढे चालू देणार नाही. पिंपरी चिंचवडमध्ये जे काही प्रश्न आहेत, इथल्या घरांचे प्रश्न आहेत, इथल्या इंडस्ट्रीचे प्रश्न आहेत, इथल्या रोजगाराचे प्रश्न आहेत, इथल्या बेरोजगारीचे प्रश्न आहेत, हे प्रश्न सुटले पाहिजे. त्याच्यानंतर आणि त्याच्याकडे दुर्लक्ष करण्यासाठी म्हणून जे आता जो तुम्ही हा महाराष्ट्रामध्ये पुन्हा चिखली आणि कुदळवाडीचा विषय जर पेटवण्याचा तुम्ही प्रयत्न करत असाल, फक्त चिखलीमध्ये आणि चिखली कुदळवाडीतल्या मंदिरांना आणि मस्जिदीला जर तुम्ही नोटिसा देऊन जर हा प्रश्न महाराष्ट्रामध्ये पेटवण्याचा प्रयत्न करत असाल आणि ह्याचा जर वापर तुम्ही फक्त निवडणुकीसाठी आणि धर्मासाठी जर वापर करत असाल, तर आम्ही मराठे म्हणून आम्ही सर्व मुस्लिम बांधव आणि सर्व जाती धर्माचे बांधव मिळून आम्ही हे कधीच तुमचा हा जो छुपा छुपा अजेंडा आहे आणि तुम्ही प्रशासनाला हाताशी धरून जर करत असाल तर या प्रशासनाला सुद्धा आम्ही वठणीवर आणल्याशिवाय आम्ही राहणार नाही. हे तुम्हाला आवर्जून मला सांगायचं आहे. आणि मी सर्व माझ्या सर्व वकील धर्मीयांच्या माझ्या बांधवांना सांगतोय, याच्या पुढे आपण सर्वांनी संविधानाला मानत, आपली सर्व मंडळी खूप चांगली आहे, अजितभाई सारखं आपल्याला सोबत नेतृत्व आहे, सगळ्यांच्या वतीने चांगल्या पद्धतीने संविधानिक मार्ग.